रिटायर झाले आहेत. आमचा कोथमिरे परिवार हा सुसंस्कृत व उच्च शिक्षित आहे. मी स्वतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून MCom हे शिक्षण घेतले आहे. अकलूज नगर परिषदेसाठी माझ्या सामान्य महिलेला भारतीय जनता पार्टीने अकलूजच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि आपली सेवा करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानते. माझ्यासाठी ही उमेदवारी अकलूज परिसराचा विकास करण्यासाठी मिळालेली एक संधी आहे. भारतीय जनता पार्टीचे केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, म्हणून अकलूजचा विकासाच्या प्रवाहात आणायचे असेल तर अकलूजच्या नगर परिषदेवर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आला पाहिजे. आपल्याला भाजप व महायुतीचे नगरसेवक मोठ्या संख्येने निवडून आले पाहिजेत, ही आता आपली जबाबदारी आहे. राजकारणात कोण काय म्हणते हे माझ्यासाठी महत्त्वाचे नाही, तर मला अकलूजला शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज, स्वच्छता आणि सर्वांगीण विकास करायचा आहे आणि हे भारतीय जनता पार्टीशिवाय शक्य नाही. भारतीय जनता पार्टीला एकदा या नगराध्यक्ष पदावर सत्ता द्या. या अकलूजला रोल मॉडेल बनवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज अकलूजमधल्या रस्त्यांची जी दुरवस्था आहे, 4-4 दिवस पाणी येत नाही, शहरातील गटारांची दुरवस्था आहे, माता भगिनींसाठी स्वच्छतागृह नाही, ही परिस्थिती सुधरवायची असेल तर भाजप व महायुतीची सत्ता पाहिजे. अकलूजकरांनो, तुमची सून म्हणा, तुमची बहीण म्हणा, तुमची मुलगी म्हणा, मला एकदा संधी द्या, एकदा मतदान द्या, ही हात जोडून विनंती करते. या शहरात हजारो लाडक्या बहिणी आहेत, त्या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी करणार आणि ज्या ज्या माता भगिनी या योजनेपासून वंचित राहिल्या आहेत त्यासाठी निवडून आल्या आल्या नगर परिषदेत एक स्वतंत्र कक्ष स्थापन करून त्यांना मदत करण्याची विश्वास मी आपल्याला देते. अकलूजच्या जनतेला मी एक विनंती करते, मला एक संधी द्या अकलूजच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मला एक संधी द्या स्वच्छ व सुंदर अकलूज बनवण्यासाठी, मला एक संधी द्या आपल्या लाडक्या बहिणींसाठी, मला एक संधी द्या विकसित अकलूजसाठी. आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. मला आशीर्वाद द्या.